चल रे भोपळ्या टुणुक टुणुक नाट्य साजरा करत आहेत.
चल बाया, आता लेकीकडे जाती.
म्हातारे म्हातारे, कुठं चालली?
मी तर चालली लेकीकडं.
मला तुला खायचंय, मला खूप भूक लागली.
अरे, आता तू जर मला खाल्लं ना तर तुला नुसते हाडकं भेटन खायला. लेकीकडं जाती, टोप रोटी खाती, लट्ट लट्ट होती, मग तुम्हाला खा.
बर बर म्हातारे, तू खरं बोलती. परत तू येणार ना माझ्याकडे?
हो हो.
म्हातारे म्हातारे, कुठं चालली?
चालली लेकीकडं.
मला तुला खायचंय, मला खूप भूक लागली आहे.
तू जर मला खाल्लं तर तुला नुसते हाडच भेटन खायला. लेकीकडं जाते, टोप रोटी खाती, लट्ट लट्ट होती, मग तुम्हाला खा.
बर बर, तू परत नक्की येणार ना?
हो हो. म्हातारे म्हातारे, कुठे चालली? चालली लेकीकडं. मला तुला खायचंय, भूक लागली मला. तू जर मला खाल्लं तर तुला हाडं भेटन खायला. लेकीकडं जाते, टूप रोटी खाती, लट्ट लट्ट होती, मग तुम्हाला खा. बर.
म्हातारे म्हातारे, कुठं चालली?
चालली लेकीकडं.
मला भूक लागली, मला तुला खायचं.
तू जर मला खाल्लं तर तुला नुसते हाडं भेटन खायला. लेकीकडं जाती, तूप रोटी खाती, लट्ट लट्ट होती, मग तुम्हाला खा.
खरं या इकडे, मला खूप भूक लागली.
बर बर.
म्हातारे म्हातारे, कुठं चालली?
चालली लेकीकडं.
मला तुला खायचंय.
तू जर खाल्लं तर तुला नुसते हाडं भेटन खायला. लेकीकडं जाती, तूप रोटी खाती, मग तुम्हाला खा.
नक्की येशील ना माघारी?
हो हो.
आय, तू आलीस, बस. आय, धर तुला चहा पाणी.
आता जाती ग.
जेवण नाही करायचं?
नको नको, मी आता जाती, परत मी येणार नाही इकडं.
असं का बोलते तू?
अगं, जाताना मला वाघ, सिंह, लांडगा ही सगळी खाणार आहे ती.
मग आता काय करायचं? हा जर एवढा मोठा भोपळा ह्यात बसून जातो.
बर बर, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक.
भोपळ्या, तुला म्हातारी दिसली का?
नाही नाही. चल रे भोपळ्या टुनुक टुनुक.
भोपळ्या, तुला म्हातारी दिसली का?
नाही नाही. चल रे भोपळ्या टुनुक टुनुक.
भोपळ्या, तुला म्हातारी दिसली का?
नाही नाही. चल रे भोपळ्या टुनुक टुनुक.
भोपळ्या, तुला म्हातारी दिसली का?
नाही नाही. चल रे भोपळ्या टुनुक.
भोपळ्या, तुला म्हातारी दिसली का?
नाही नाही.
अरे, भोपळा तर कधी बोलू शकत नाही, म्हातारीला पकडा. या गोष्टीतून हे शिकायला मिळते की शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.